नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आहे ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि ओझरम येथील पावनाई रवळनाथ मंदिराचा उद्या वर्धापन दिन साजरा होतोय आणि 25 वर्षानंतर हा वर्धापन दिन साजरा होतोय. म्हणजे ज्यावेळी मंदिर बांधलं त्याच्यानंतर हा वर्धापन दिन 25 वर्षानंतर साजरा होतोय. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि विशेष म्हणजे मोठी देवराई होती आणि खूप साऱ्या म्हणजे गेले 3 ते 4 महिने या ठिकाणी स्वच्छतेची मोहीम राबवून सर्व स्वच्छता करून या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि उद्या मेन कार्यक्रम आहे आपला वर्धापन दिनाचा. पण आजची त्यांची तयारी बघूया, कारण गेले 4 महिने फक्त या एका दिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले 4 महिने लोक झटत आहेत आणि त्या अनुषंगाने खूप साऱ्या गोष्टी त्यांनी केल्यासुद्धा आहेत. म्हणजे मंदिराची डेव्हलपमेंट केली आहे, रंगरंगोटी केली आहे, आजूबाजूचा परिसर बनवला आहे. तो तुम्हाला उद्याच्या एपिसोडमध्ये बघायला भेटेल, म्हणजे वर्धापन दिनाच्या एपिसोडमध्ये. पण आता आपण पाहूया त्यांची तयारी कशा प्रकारे चालू आहे ती. आता रात्रीचे 10 वाजलेत. मी म्हणजे आदल्या दिवशी उद्या वर्धापन दिन आहे, म्हणजे आज मी या मंदिरामध्ये आणि आजची तयारी तुम्हाला दाखवतो आणि कशा प्रकारे हे शेवटच्या टप्प्यात आलेली तयारी कशा प्रकारे यांची चालली ती बघूया. रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे रात्रीचं काम कशा प्रकारे या ठिकाणी चालू आहे ते बघूया. तर आता आपण आलो आहे रवळनाथ पावनाई मंदिर ओझरम या ठिकाणी. उद्याच्या कार्यक्रमाची तयारी चालू आहे, तर कशा प्रकारे तयारी चालू आहे ते बघूया. आणि गेले 3-4 महिने यांची मेहनत चालू आहे. पूर्ण देवराई साफ केली. उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला ती पूर्ण मेहनत त्यांची दिसणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे. आणि सगळीकडे फुल नियोजन चालू आहे आणि इकडे माळा लावतायत. आणि इकडे मस्त रांगोळी सुद्धा काढली आहे. महिला मंडळ लवकरच रांगोळी काढून घरी गेलेत. आता रात्रीचे 9:30 वाजलेत, ते लवकर आले होते. बघा, मस्त रांगोळी केली. आणि फुलाचं डेकोरेशन आहे कणकवलीच्या पावसकरांचं आहे बघा, अप्रतिम डेकोरेशन. हो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
9422 596955.
हां. ओके, ऑर्डर तुम्ही कुठे पण घेता ना सिंधुदुर्गात?
कुठे पण.
कुठे पण आहे.
गोवा, सिंधुदुर्ग.
बघा, भरपूर फुलं आले आहेत आणि डेकोरेशन चालू आहे. हे बघा, अप्रतिम सजवलंय मंदिर. तर अशा प्रकारे सजावट चालू आहे. उद्याच्या कार्यक्रमाला धमाल येणार आहे पूर्ण. आणि हे बघा, इकडे सुद्धा मस्त डेकोरेशन चालू आहे.
त्याचं बघतोय गुरुला.
अशा प्रकारे अप्रतिम मंदिर सजवलेलं आहे.
वर लाव सांगू होते, मग वर पुरं ना रे गुरु, वर लावून सांगू.
ए बाबा, एक मिनिट आहे.
आणि संजय राणे आशीर्वाद घेत आहेत. आता जवळपास किती दिवस चालू आहे कार्यक्रम आपला हा, म्हणजे मंदिराच्या जीर्णात आपल्या याचा वर्धापनचा तयारी 3 महिने ना, फुल धमाल.
तयारी तयारी 3 महिने चालू आहे. 3 महिने पूर्ण फुल हो, पूर्ण एकदम.
आणि उद्या अजून धमाल.
आता सगळे येतात येतात मुंबईवरून, मग आता धमालच धमाल उद्या.
हा हा हा, धमालच धमाल आहे. तर आपल्यावर आता संजय राणे प्रकारे ग्रामस्थांमध्ये मस्त उत्साह आहे आणि अप्रतिम असं डेकोरेशन चालू आहे इकडे. पूर्ण मॅट आहे तिकडे, सगळं आता डेकोरेशन चालू आहे. म्हणजे आजची रात्र डेकोरेशन होणार आणि उद्या कार्यक्रमाची धमाल येणार. सुंदर रांगोळी घातली बघा तिकडे. आता सेल्फी पॉईंट चालू आहे, बघूया सेल्फी पॉईंट कसा बनतोय ते. म्हणजे फुल धमाल चालू आहे इकडे. इकडे चालू आहे सेल्फी पॉईंट. पिवळ्या कलरची मारुती 800. तर अशा प्रकारे एखाद्या कार्यक्रमाच्या मागे एवढं नियोजन असतं. उद्या फक्त एक दिवसाचा कार्यक्रम आहे, पण गेली 4 महिने इथले सर्व ग्रामस्थ झटतायत. आणि हे बघा, तर आता अंतिम टप्प्यात सर्व डेकोरेशनचं काम आलं आहे. बघा, मंडप बिंडप तयार आहे, सर्व गोष्टी तयार झाल्यात आणि उद्याच्या कार्यक्रमामध्ये फुल धमाल येणार आहे. ते आपण नक्कीच बघणार आहोत कशा प्रकारे या ठिकाणी वर्धापन दिन साजरा होतोय तो. आणि 25 वर्षानंतर हा कार्यक्रम साजरा होतो या ठिकाणी, त्यामुळे एक वेगळाच उत्साह आहे. इकडे यज्ञकुंड तयार आहे, इकडे सुंदर डेकोरेशन चालू आहे.
तिकडे पण आहे रे. वरती राहते बघून घे.